शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे अवकाळी पावसासंदर्भात. आज आहे 16 एप्रिल 2024 मंगळवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील हवामानात मोठा बदल होणार आहे आणि काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मेघगर्जनेसह पावसाचा इशारा आजच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्याच्या साक्री, मालेगाव, अहवा, धुळे, पारोळा, जळगाव तसेच चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड, चिखली, वैजापूर, नाशिक, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण त्यासोबतच अहमदनगर आणि पुण्याच्या काही भागात मोठा जोरदार पाऊस होईल अशी माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. तसेच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा रात्रीपर्यंत देण्यात आलेला आहे. विदर्भात देखील हलके ढगाळ वातावरण निर्माण होईल. एक दोन ठिकाणी हलका पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.